हाय, तर कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला मग आज आपण बॅक बटनच्या ब्लाऊजची cutting करणार आहोत. तर मी इथे उंची घेतलेली आहे, तर तेरा इंची उंची आहे, तर मी इथे चौदा इंच घेतलेला आहे, एक इंच प्लस. आणि रुंदी जी आहे ती सात इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये दोन इंच प्लस केलेला आहे, म्हणजेच अठ्ठावीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर अशा प्रकारे एक मार्किंग करून घेतलेली आहे मी. आणि आता गळा जे आहे मी इथे तीन इंचचा घेत आहे. जर पाठीचा भाग रुंद असेल तर आपल्याला जास्त रुंदी घ्यावी लागते, तर इथे अठ्ठावीस साईजसाठी तीन इंच बरोबर लागतो. आणि बॅक साईडसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तीन इंच शोल्डरसुद्धा घेतलेला आहे. आणि मोंढा जे आहे आपला ते मी इथे साडेसहा घेतलेला आहे. तर बोटनेकच्या ब्लाऊजमध्ये मोंढा हा जास्तीचा घेतला जातो, तर बघू शकता इथे साडेसहाचा घेतलेला आहे. तिथे एक मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. आणि बरोबर साडेपाच तिकडून पण सहा इंचावर बसतं का नाही ते पाहायचं, म्हणजे मार्किंग कशी व्यवस्थित आली पाहिजे. तर अशा प्रकारे एक मार्किंग करून घेतलेली आहे. तर आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि बोटनेकच्या ब्लाऊजमध्ये बॅक साईडलासुद्धा आणि फ्रंटलासुद्धा एकच इंचावर हे दिलेला जातो, शेप दिलेला जातो मोंढ्याचा जे आहे तो. आणि आपण साधा प्रिन्सेस ज्यावेळेस करतो त्यावेळेस मात्र आपल्याला पुढचा जो भाग आहे तो दीड इंचावर मार्किंग करावा लागतो बॅक साईडचा, आणि समोरचा जे आहे ते एक इंचावर केला जातो. पण बोटनेकमध्ये तसं नसतं. तर अशा प्रकारे मार्किंग करून घेतली. फ्रंटचा जो आहे ना गळा तो कस्टमरला थोडासा हेवी छान असा पाहिजे होता लुक आणणारा, त्यामुळं थोडासा लुक चेंज केलेला आहे. रेग्युलरचा गळा न टाकता आपण थोडासा फॅन्सी गळा जे आहे इथे बॉलिवूड टाईप दिलेला आहे. तर ते सुद्धा कशा प्रकारे द्यायचा तर पाहूया. तर इथे मी सहा इंचचा गळा घेतलेला आहे आणि आपल्याला जास्तीच लागणार आहे, ते cutting मध्ये होऊन जातं. तर अशा प्रकारे इथे मी पट्टीचा यूज केलेला आहे. तर अशा प्रकारे इथे पट्टी ठेवून घेतली आणि त्याला छान असं शेप देऊन घेतलेला आहे. हाताने सुद्धा देऊ शकता, पण तुम्हाला जर कस्टमरचं शिवायचं असेल तर थोडंसं लक्ष देऊन शिवलेलं बरे पडतं. तर बघू शकता अशा प्रकारे काही शेप देऊन घ्यायचा आणि तसंच खाल्ल्यासुद्धा भागाला शेप जे आहे ते द्यायचा आहे अशा प्रकारे. आणि थोडासा आपला स्वीटहार्ट नेकसारखाच आहे, पण थोडासा वेगळा प्रकार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे काही मार्किंग केली आहे. तर आता प्रिन्सेसची सुद्धा आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर आता आपण रेग्युलरच्या प्रिन्सेस प्रिन्सेसलासुद्धा साडेतीन इंचावरच मार्किंग करायचे आहे आणि बोटनेकच्यासुद्धा बरं का. खाली काहीच अंतर येणार नाही, आपला रेग्युलरचाच प्रिन्स आहे, फक्त cutting मध्ये थोडेसे चेंजेस आहेत, तर ते आपण पाहूया. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. तर आता इथे बघू शकता मी इथे वरतीनं एक इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे पाच इंचावर मोंड्याच्या बरं का. तर आता इथे साडेतीन इंचावर जी मार्किंग केली आहे ती एक इंचला नेऊन मिळवायची. तर इथं थोडंसं पेनमुळे तुम्हाला स्पष्ट दिसत नाही, मी उद्याच्याला केच पेनचा उपयोग करेल ज्यांच्याकरून तुमच्या पटकन लक्षात येईल. आणि काही चुकत असेल जेणेकरून तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगू शकता, मी त्याची सुधारणा अवश्य करेल. तर बघू शकता आता इथे जे आहे ना ते मी मिळवून घेतलेलं आहे, त्याला अशा प्रकारे सेप देऊन घेतलेला आहे. तर आता काय करायचं माहिती आहे का, आपण दीड दीड इंचाचा ज्यावेळेस इथे टक्स काढतात ना तर ते टक्स आपल्याला इथं फक्त अर्धा इंचाचाच घ्यायचा आहे. हेच याच्यामध्ये चेंजेस आहेत. आणि इकडची साईडचा जो आहे ना कटोरीचा तो आपल्याला जशा तसा दीड इंचाचाच करायचा आहे आणि उंचीला आपल्याला चार इंचावर हा काढायचा आहे टक्स पॉईंट बरं का. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मार्किंग करून घ्यायची आहे. cutting करूनसुद्धा तुम्हाला स्टिचिंगचासुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहे. एकदम परफेक्टली बसले जाते ही स्टिचिंग आणि खूप छान असा बॅक बटनचा हा ब्लाऊज तयार होतो. बॅक साईडचा गळासुद्धा आपल्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि आता हे एक्स्ट्राचा जो आपण दोन इंचचं ठेवलेला आहे ना, नऊ इंच सोडून हे दोन इंच राहिलेला आहे बघा एक्स्ट्राचा भाग, त्याला आता आपण अशा प्रकारे इकडून दीड इंच वाढवून वरतून एक इंच किंवा अर्धा इंच तुम्ही वाढवू शकता, ते वाढवून घ्यायचं आणि त्याला मिळवून घ्यायचं. आता आपण cutting करूया. तर बघू शकता अशा प्रकारे मार्किंग जी आहे ती करून घेतलेली आहे. तर चला मग आता आपण कट करूया. आता अगोदर तर आपण इकडच्या साईडनं जे आहे ना तर साईडच्या पट्ट्या काढून घेऊया. तर अशा प्रकारे आता आपण इथे मुंड्याचा सेपसुद्धा कट करून घेऊया.
तर बघू शकता अशा प्रकारे आपली cutting काही व्यवस्थित मस्त झालेली आहे. तर आता आपण बसवूनसुद्धा तुम्हाला दाखवते कशा प्रकारे स्टिच करायचं. इतका छान पप पडतं की तुम्ही अगोदर स्टिच करून पहा आणि मग मला येऊन सबस्क्राईब करा आणि एक कमेंटसुद्धा करा. तर खूप छान असा कॉन्फिडन्सली मी तुम्हाला सांगू शकते की खूप छान हा प्रिन्सेस जे आहे ते बसतो. बॅक बटनच्या ब्लाऊजमध्ये अडथळे येतात, पण या पद्धतीने तुम्ही cutting आणि स्टिचिंग केल्याच्यानंतर तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंडला कुणाला शिकायचं असेल तर त्यांनी आपल्या चॅनलवर नवीन असाल तरीसुद्धा खूप इझी शिकू शकता, तर ही गॅरंटी मी तुम्हाला देते. तर चला मग आता इथेच एंड करते. तर thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय पाहायला आवडेल नक्कीच सांगा. बाय.